आणि खरंच घेतली पाहिजे मशीन, व्हॅल्यू फॉर मनी आहे ना, काही नुकसान नाही ना, व्यवस्थित आहे वजन.
हो ना. हो, काही नुकसान नाही.
हॅलो नमस्कार मित्रांनो, welcome to the S K enterprises. तुमच्या एस के एंटरप्राइजेस मध्ये मी स्वागत करतो. bhakari machine आहे, भाकरी मशीनचा डेमो घेण्यासाठी मॅडम आल्या होत्या डोंबिवलीमधून. तर त्यांना आपण एक विचारूया की भाकरी मशीनचा त्यांना रिझल्ट कसा वाटला. वास्ट मोठं प्रोडक्शन आहे, चांगलं नाव आहे यांचं मार्केटमध्ये. तर ते आपल्याला थोडंसं जवळ या, ते तुम्हाला रिव्ह्यू सांगतील, खरा खरा रिव्ह्यू सांगतील त्यांना काय वाटलं मशीन बद्दल आणि त्यांनी ही मशीन आज परचेस केलेली आहे. नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
रेखा दळवी.
आणि दळवी मॅडम, तुम्हाला भाकरी मशीनचा व्हिडिओ आवडला का?
हो, एकदम बेस्ट.
तुम्हाला जसा पाहिजे होता तसा रिझल्ट आला का?
तसं रिझल्ट तसा रिझल्ट आहे.
जेवढी थिकनेस, जाडी वगैरे पाहिजे होती तेवढी आली का?
ते आपल्यावर आहे सगळं.
आणि पेपरमधून जेव्हा तुम्ही भाकरी वगैरे काढली तर जमलं का तुम्हाला व्यवस्थित?
जेवढं. हो, जमलं जमलं.
स्टार्टिंगला एक दोन वेळेस अडचण येते, नंतर जमते व्यवस्थित, प्रोडक्शन व्यवस्थित निघणार आहे. कमीत कमी त्यांचं टार्गेट आहे एका तासाला याच्यामधून एकशे ऐंशी किलो म्हणजे एकशे ऐंशी भाकरींचं प्रोडक्शन काढायचं. तर आता बघूया त्यांना आम्ही.